नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी अमोल जगताप तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड आंबा हनुमानच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तसेच कॉक्सेट कॉलेजपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. टू बी एच के flat आहे. नऊशे स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा फ्लॅट आहे आणि हा फ्लॅट थर्ड फ्लोअरला आहे. लिफ्टची सुविधा आहे. या ठिकाणी आता आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. हा हॉलचा व्ह्यू पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये त्यांनी हा हॉल दिलेला आहे. सेमी फर्निचर केलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. समोरच्या साईडला व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजमध्ये दोन विंडो त्यांनी दिलेले आहेत. हॉल नंतर आता आपण समोरच्या साईडला आपण आता बेडरूमचा व्ह्यू पाहू शकता मित्रांनो. अंबाजोगाई रोडपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. आंबा हनुमानच्या बॅक साईडलाच ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. नऊशे स्क्वेअर फीटामध्ये आहे, कमी किमतीमध्ये आहे. दोन हजार पंधरा ते सोळाचं हे कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. हे समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे, सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत. किचनला त्यांनी लगेज ठेवण्यासाठी लेंटेन पण दिलेला आहे. तसेच बाहेरील साईडला त्यांनी मोठ्या साईजमध्ये गॅलरी दिलेली आहे. या ठिकाणी आपण आता हा गॅलरीचा व्ह्यू पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये त्यांनी किचनला गॅलरी दिलेली आहे. फुल्ली व्हेंटिलेशन असलेला हा फ्लॅट आहे. सेमी फर्निचर केलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. या फ्लॅटची किंमत ओनर सदोतीस लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. या ठिकाणी आता आपण फर्स्ट बेडरूममध्ये आलेलो आहोत. हे आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहू शकता. या पण बेडरूमला त्यांनी सेमी फर्निचर केलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे आणि या फ्लॅटची फेसिंग पण योग्य फेसिंग आहे मित्रांनो. पश्चिम दिशेचा असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहूयात आणि या सेकंड बेडरूमला पण त्यांनी गॅलरी दिलेली आहे. दोन्ही साईडनी गॅलरी आहे मित्रांनो. किचनला आणि बेडरूमला पण गॅलरी आहे. फुल्ली व्हेंटिलेशन आहे, मोठ्या साईजमध्ये आहे. नऊशे स्क्वेअर फीटामध्ये असलेला हा to be H K flat आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी या बेडरूमला, मास्टर बेडरूमला त्यांनी ही गॅलरी दिलेली आहे. एकदा नक्की विजिट करा. अशाच प्रॉपर्टीसाठी नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. या प्रॉपर्टीवरती लोनची सुविधा पण उपलब्ध आहे मित्रांनो. धन्यवाद.